हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज तो दिवस आहे जो म्हणजे मला ना आज सांगू नाही शकत, माझं मन ना एकदम असं भरून आलेलं आहे. आणि ते यासाठी की माझा डुग्गू आज पहिल्यांदा शाळेला गेलेला आहे. रुद्र जेव्हा पहिल्यांदा शाळेला गेला होता तेव्हा मला तेवढा त्रास झाला नव्हता जेवढा आज डुग्गू गेलेला आहे. खूप वाईट वाटतं आहे का तर याआधी एकदा तो शाळेतनं पळून गेला होता, म्हणून जरासं वाईट वाटतं. पण आज त्याचे पप्पा आहेत त्याच्यासोबत आणि म्हणजे शाळेच्या बाहेर ते थांबलेले आहेत आणि तो शाळेला गेला, मला खूप वाईट वाटते. मी आत्ताच त्याला सोडून आलेली आहे. तर आणि बरेच दिवस झाले माझे जे ब्लॉग आहेत ना ते येत नाही आहेत. तर त्याचं कारण असं आहे, कारण की मी ना मेकअपचा कोर्स करते. तर त्यासाठी कसं ना मी सकाळी घरातली कामं करा, रुद्राला शाळेला पाठवा, त्यानंतर क्लासला जा, तिथनं या, तिथनं परत घरी येऊन सगळी कामं करा, यामध्ये मला बिलकुल वेळ नव्हता. म्हणून आज मला चला तुमच्यासोबत छोट्या छोट्या अशा गोष्टी शेअर करते. आज मी आता घरातली कामं आवरली, डोगू गेला स्कूलला आज पहिल्यांदा, रुद्र तर गेलेलाच आहे सकाळी. आणि आता वाजतायत 10:30 वाजतायत आणि मला थोड्या वेळानं जायचं आहे, मला घ्यायला येणार आहे माझा भाऊ, तर त्याच्यासोबत जाणार आहे. तर चला, माझी बॅग इथे रेडी आहे, फक्त आता मला भाऊ येण्याचा वेट करते मी. त्याचा फोन आला की मग मी जाणार आहे खालती. आणि आज मी म्हणजे गेले ना तर सलूनच्या छोट्या छोट्या क्लिप टाकेन, मी कसा मेकअप करते, मेकअप लुक. इन्स्टावर मी व्हिडिओ टाकलेले आहेत बरेचसे. तर चला आज पण मी तुमच्यासोबत छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते. तर चला, मी इथे झालेले रेडी. आणि जेव्हा मी व्हॉईस देत होते व्हिडिओला तर बाहेर खूप मोठा पाऊस पडतो आहे. तुम्हाला त्याचा आवाज येत असेल का नाही मला माहिती नाही, पण मला तर इथे खूप येतो आहे. तर भावाचा फोन आला होता की तो आलेला आहे. तर त्याला मी म्हणलं होतं की घरी नको येऊ, तू घरी येशील आणि मी परत आपण दोघं मिळून जाऊ, तो खूप लेट होईल, तू निघताना कॉल कर, मी रस्त्यावर येऊन थांबते, असं मी बोलले होते. तर तो बघा आलेला आहे आणि तो तिथे थांबलेला आहे आणि मी जातच आहे. तर तो म्हणजे कधी हा येतो मला सोडायला, भाऊ येतो आहे, कधी माझे मिस्टर येतात, कधी मी ॲटोने जाते. तर बघा आम्ही दोघे इथून जातो आहे आणि गाडीवरती व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे. मी फक्त इथे काही सेकंदाचाच क्लिप घेतलेला आहे, बाकी काय नाही. आणि मी तुम्हाला सलूनमध्ये गेल्यावर भेटते. तर हे बघा, इथे मी आलेली आहे सलूनमध्ये आणि आज मी केसांना आधी सगळ्यात आधी क्रिम्पिंग करते. तर बरंच म्हणजे माझं बरंच मी पुढती गेलेलं आहे क्लासमध्ये, म्हणजे माझं मेकअप ऑलमोस्ट म्हणजे मी शिकलेली आहे, पण आज मी हेअरस्टाईलची प्रॅक्टिस करत होते. मला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे, बाकी सगळं माझं ऑलमोस्ट झालेलंच आहे. एक दिवस मी तुम्हाला पूर्ण लुक करून दाखवेन एक मॉडेलचा. तर इथे मी तेच केसांना क्रिम्पिंग वगैरे करत होते आणि मी जास्त काही शूट नाही केलं, का तरी ते कुठे जागाच नव्हती कॅमेरा व्यवस्थित ठेवून शूट करण्यासाठी. तर मेकअप आर्टिस्टचा कोर्स करण्याचं मला असं सुचलं की म्हणजे मी ना दिवसभर घरात बोर होत होते आणि मला ना काही ना काही कामं असली ना की जरासं बरं वाटतं. तर माझी इच्छा होती की मेकअप आर्टिस्टचा कोर्स करण्याचा. तर आपल्याला ज्या फील्डमध्ये जास्त आवड असते त्याच फील्डमध्ये आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मला सगळ्यात जास्त आवड ना मला स्वयंपाक आणि मेकअपमध्येच आहे. त्यामुळे मग मी म्हणलं चला मेकअपचा आपण कोर्स करूया. तर हे बघा, तर मी ना आलेली आहे आणि एकदम थकलेली आहे, चेहरा तुम्ही बघू शकता. आणि इथे मी आल्यावर स्वयंपाक वगैरे करते. मेथीची भाजी जी आहे ना एकदम स्वच्छ असं मी साफ करून घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी मस्त बनवणार आहे आज. तर त्याचीच इथे मी तयारी करत होते आणि मला स्वयंपाक असा जास्त काही बनवायचं नाही. डाळ वगैरे बनवली होती आणि चपात्या होत्या दुपारच्या, त्यामुळे जास्त काही बनवायचं नव्हतं. फक्त भाजी आणि भाकरी बनवायची होता, भात गरम गरम बनवायचा होता. आणि बाहेर पाऊस पडतो आहे म्हणल्यावर मग असं गरमागरम जेवणच खाल्लेलं बरं. तर इथे बघा, भाजीला फोडणी देते, जिरं टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे. कांदा छान फ्राय झाल्याच्यानंतर यामध्ये मी मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूणाची पेस्ट टाकते. एकदम सगळं एकत्रच पेस्ट करते, वेगळे वेगळे नाही करत. मिरचीची वेगळी असं काही नाही करत, एकत्रच करते. वेळ पण वाचतो <laughs> आणि झटकीपट होता. तर इथे बघा, छान फ्राय झाल्याच्यानंतर सगळं वाटण वगैरे यामध्ये ना मी एक छोटासा टमॅटो टाकलेला आहे. टमॅटो खूप महाग झालेले आहेत आता, म्हणजे खूप नाही झालेले आहेत, परवडत आहेत, 80-100 रुपये किलो काहीतरी आहेत. तर एक छोटासा टमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर यात मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली मेथीची भाजी. तर या सीझनमध्ये मी पहिल्यांदाच आणलेली आहे मेथीची भाजी आणि एकदम मस्त फ्रेश होती, त्यामुळे आजच आणली आणि आजच बनवली एकदम. आणि मस्त असं मी याला मिक्स करून घेते. आणि हे कसं आहे ना, हिरव्या भाजीपाला आपण कधी पण झाकून ठेवलं ना तर त्याचा कलर चेंज होतो. त्यामुळे ना मी फक्त भाजीला मिक्स केलं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकलं, का तर त्यामध्ये ना डाळ आहे, त्यामुळे डाळ शिजायला पाणी लागतं. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं आणि असंच शिजवून घेते मीडियम फ्लेमवर, झाकण नाही ठेवत. आणि त्यानंतर इथे मी बनवते भाकऱ्या. भाकऱ्या मला फक्त दोनच बनवायच्या होत्या आणि मी ते ना नाचणीची भाकरी बनवते. तर माझ्या मिस्टरांना खूप आवडते, तर खास यांनी कोल्हापूरहून ना नाचणी मागवून घेतलं आहे, का तर इकडे नाही भेटत. आम्ही जिथे असतो तिथे नाचणी बाजरी नाही भेटत, बाजरी भेटते पण नाचणी नाही भेटत. तर आम्ही खास मागवलेलं आहे तिकडनं माझ्या मिस्टरांसाठी खास, त्यांना खूप आवडते. तर त्यांच्यासाठी मी ते दोन ज्या आहेत ना नाचणीची भाकरी करते, एक त्यांच्यासाठी आणि एक माझ्यासाठी, मुलांसाठी चपाती आहे. पण मला ना ज्वारीपेक्षा आणि नाचणीपेक्षा ना मला बाजरीची भाकरी खूप आवडते. एकदम अशी कडक कडक बाजरीची भाकरी आणि बेसन असं माझं फेवरेट आहे भाकऱ्यामध्ये. आणि त्यानंतर इथे माझी जी दुसरी भाकरी आहे ती पण मी बनवून घेते. आणि तुम्ही बघू शकता मी जी भाजी बनवली होती ना तर त्याचा कलर जो आहे ना प्रॉपर असा ग्रीन आहे, म्हणजे काळपट असं झालेला नाही आहे.
आपण जर झाकण ठेवून जर भाजी शिजवली तर ना त्याचा कलर चेंज होतो. आपण काय करतो ना, प्रत्येक वेळेस आपल्याला खूप घाई असते आणि भाजी लवकर शिजवण्यासाठी ना आपण त्यावर झाकण ठेवतो. त्याने काय होतं ना की भाजीचा कलर आहे ना चेंज होतो, खास हिरव्या पालेभाज्याचा. असं बाकी काही नाही, फक्त हिरव्या पालेभाज्या ज्या असतात ना त्या आपण झाकण ठेवून नाही शिजवायला पाहिजे. सगळ्यालाच माहिती असेल, पण मला माहिती नव्हतं. माझ्यासारखे ज्या असतात ज्यांना नसतं माहीत त्यांच्यासाठी मी सांगते. ही टिप नक्की यूज करा. आणि त्यानंतर इकडे भाकऱ्या झालेल्या आहेत आणि ते मी ताट पण मांडून घेतलेलं आहे, का तर बाहेर मस्त असा पाऊस पडतो आणि गरमागरम जेवणाचं मजा का जी असते ना वेगळीच असते. तर या तुम्ही पण जेवायला. आणि मी ना कॅमेरा ऑन करून अशी जेवत होते ना, तर माझी भाची माझ्याकडे बघून हसत होती की मम्मी असं का करते, कॅमेरा ऑन करून जेवण करते. तर ती मला बघून हसत होती, तर तिलाच मी सांगत होते <laughs> की अशी का हसतेस. तर चला आजचा ब्लॉग जो आहे इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जसा माझा क्लास संपेल मेकअपचा तर मी डेली व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करेन. तर भेटे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुलं खूप आवाज करतात, त्याचा आवाज येत असेल त्यासाठी सॉरी. भेटे नेक्स्ट व्हिडिओमध्ये.